किशोरजी हे गावातले साधं पण थोर मनाचं व्यक्तिमत्व. गरीब घरात जन्मले. लहानपणापासून गरिबी काय असते ते त्यांनी पुरेपूर अनुभवलं होतं. म्हणूनच स्वतःच्या मुलांना कधीच काही कमी पडू नये हीच त्यांची एकमेव जिद्द होती. शेत नांगरून, शहरात काम करून, रात्रंदिवस कष्ट करून त्यांनी घर उभारलं. थोडीफार शेती केली आणि दोन मुलांना शिकवलं. पत्नी लवकरच गेली, पण त्यानंतर त्यांनी मुलांसाठी आई-वडील दोन्हींची जबाबदारी घेतली. दररोज रात्री ते देवापुढे बसून एकच प्रार्थना करत, माझ्या लेकरांना सुखी ठेव. काळ सरकत गेला. मुलं मोठी झाली, नोकऱ्या लागल्या, लग्न झाली. सुरुवातीला घरात गजबज होती, हसणं खेळणं होतं, पण हळूहळू किशोरजींचं अस्तित्व कमी होऊ लागलं. मोठा मुलगा नेहमी म्हणायचा, बाबा, तुम्ही आता आराम करा, तुमचं काय झालं? पण त्या वाक्यामागे कुठेतरी एक दुरावा दडलेला असायचा. सुनांच्या नजरा बदलू लागल्या. कधी जेवताना उशीर झाला तरी कुजबूज, सगळं काम थांबतंय आता ह्यांच्यामुळे. किशोरजींना टोचत होतं, पण ते गप्प राहायचे. मनात फक्त एवढाच विचार की मी जर बोललो तर घरात वाद होतील, ते नको. एके दिवशी घरात मोठा वाद झाला. मालमत्तेच्या वाटणीवरून दोन्ही मुलांमध्ये भांडण झालं. शेवटी मोठा मुलगा रागाने ओरडला, बाबा, हे घर, ही जमीन सगळी आमच्यासाठी आहे. तुम्ही जगलात, कष्ट केला, आम्हाला शिकवलं, पण आता आम्हाला आमचं आयुष्य जगू द्या. तुमच्यासाठी जागा नाही इथे. ते शब्द ऐकताच किशोरजींच्या छातीत काळीज दाबून आलं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते थरथरत म्हणाले, बाळा, एवढंच विचारतो, मी कुठे जाऊ? लहान मुलगाही थंड आवाजात म्हणाला, बाबा, आम्हाला ही जबाबदारी पेलवणार नाही. तुम्ही एखाद्या वृद्धाश्रमात जा, तिथे तुमची काळजी घेतली जाईल. किशोरजी काही क्षण निशब्द उभे राहिले. डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबवता येत नव्हते. शेवटी त्यांनी हातातील काठी घेतली आणि थरथरत घराबाहेर पडले. रस्त्यावर चालताना त्यांच्या मनात हजारो विचार. हेच का माझ्या कष्टाचं फळ? मी तर आयुष्यभर त्यांच्या भविष्यासाठी जगलो आणि आज मीच त्यांच्यासाठी ओझं झालो. त्या विचारांनी ते रस्त्याच्या कडेला बसून रडू लागले. त्याचवेळी एक साधं कुटुंब तिकडून जात होतं. अर्जुन, त्याची पत्नी शालू आणि त्यांचा छोटा मुलगा सुमित. अर्जुनने वृद्धाला रडताना पाहिलं आणि थांबला. काका, काय झालं? तुम्ही असे का बसलात एकटे?
किशोरजी काही बोलू शकले नाहीत. फक्त डोळ्यातलं पाणी वाहत होतं. शालू पुढे आली. तिच्या आवाजात माया होती. या ना काका आमच्या घरी. लहानसं घर आहे, पण तुमच्यासाठी जागा आहे. सुमित तर सरळ त्यांच्या मांडीवर बसला आणि म्हणाला, आजोबा, मला गोष्ट सांगा ना. त्या एका क्षणाने किशोरजींच्या मनातला रिकामा पोकळपणा जणू भरून गेला. किशोरजी अर्जुनच्या घरी गेले. छोटं घर होतं, भिंती साध्या होत्या, पण माणुसकी सोन्यासारखी होती. शालू रोज त्यांच्यासाठी प्रेमाने जेवण वाढायची. अर्जुन कामावरून आल्यानंतर त्यांच्याशी गप्पा मारायचा आणि सुमित तर सतत आजोबा आजोबा करत त्यांच्या मागे फिरायचा. पहिल्यांदा किशोरजींना वाटलं, मी परका आहे, काय एवढं प्रेम करतायत हे लोक. पण हळूहळू त्यांना जाणवलं, खरी नाती रक्ताने नाही तर मनाने जोडली जातात. महिने गेले. किशोरजींची तब्येत खालावली. डॉक्टरांनी सांगितलं, वय झालंय, आता जास्त काळ नाही. त्या कठीण काळात अर्जुन आणि शालू दिवस-रात्र त्यांची सेवा करत राहिले. सुमित तर त्यांच्या अंगाशी बसून झोपायचा, आजोबा तुम्ही बरे व्हा म्हणत. एका रात्री किशोरजींनी अर्जुनला हाक मारली. थरथरत्या हाताने कागदपत्र पुढे केली. बाळा, ही माझ्या नावावर असलेली जमीन आहे. आयुष्यभर साठवलेली माझी शेवटची कमाई. पण आज मला समजलं, ही खरी संपत्ती नाही. खरी संपत्ती म्हणजे तुम्ही दिलेला आधार, प्रेम आणि सन्मान. म्हणून ही संपत्ती मी तुमच्याच नावावर करतो. अर्जुनचे डोळे पाणावले. तो म्हणाला, काका, आम्ही हे काही अपेक्षाने केलं नाही. तुम्ही आम्हाला देवासारखे आहात. किशोरजी हसले. डोळ्यातून पाणी आलं. बाळा, रक्ताची नाती सोडून गेली, पण मायेची नाती माझं आयुष्य सार्थ करून गेली. आता मला शांतपणे डोळे मिटता येतील. काही दिवसांनी किशोरजी शांतपणे या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या अंत्यसंस्काराला अर्जुन, शालू, सुमित आणि सगळा गाव जमला. पण त्यांच्या स्वतःच्या मुलांना मात्र वेळ नव्हता. लोक म्हणत होते, ज्यांना जन्म दिला त्यांनी साथ सोडली, पण ज्यांना कधी जन्माशी नातं नव्हतं त्यांनी शेवटपर्यंत माणुसकी निभावली.